तुमच्या म्हणजे वीरेंद्र मंडलिकला, मंडलिक साहेबांच्या नातवाला कधीतरी तुम्ही पाठिंबा देणार काय? काय कायम खेचायचंच, पाय खेचायचं काम करणार? पण मला असं वाटतं की या लोकशाहीमध्ये लोकशाही टिकली पाहिजे. इथे कागलचे फार मोठे इंस्टाग्रामचे स्टार आहेत, ते पण मला भेटले. आता मुश्रीफ साहेबांनी पण धमकी दिली आणि समरजित राजे पण म्हटले वाटतं मी काय बघून घेतो. त्यांना मतदान करू द्या, 3 तारखेला कळू द्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या ना. आता मी त्यांच्याबद्दल जर बोललो तर त्यांचे जे नेते आहेत त्यांना आजच बोलवून घेतील आणि सांगतील की वीरेंद्र मंडलिकला का भेटला, की येत्या विधानसभेला सुद्धा मी शड्डू मारणार आणि 100% गुलाल मला लागणार. आणि त्यांनी पॅनल डिक्लेअर केलं, त्यांची अनेक लोक नाराज आहेत. मतदानाच्या वेळी तुम्हाला निश्चितपणाने दिसेल, निकालाच्या दिवशी दिसेल की धनुष्यबाण सगळीकडं इथं चित्र झालेलं आहे.
निवडणुकीच्या प्रचाराला अवघे काही दिवस शिल्लक असताना संपूर्ण राज्याचं सुरुवातीपासून लक्ष लागून राहिलं कागल नगर परिषद या ठिकाणी पाहिलं तर दोन परस्पर विरोधी अनेक वर्षांतर एकत्र आलेत, तर यांच्या विरोधात संजय मंडलिक यांनी आपलं स्वतःचं वैयक्तिक पॅनल उभा करून इथं ताकद दाखवली आहे. त्याचबरोबर जे भैया आहेत हे स्वतः या मैदानामध्ये उतरले, प्रचारासाठी उतरले, तर त्यांच्याशी बोलणार आहोत. भैया, तुम्ही मैदानात प्रचार उतरला आहात, कसं वातावरण नेमकं?
आम्ही आतापर्यंत आजपर्यंत वॉर्ड क्रमांक 3 ते 11 आम्ही सगळे वॉर्डात तिथं प्रचार फेरी तिथं आमची पार पडली. निश्चितपणानं अतिशय उत्साहात वातावरण आम्हाला कागल शहरामध्ये आहे. अनेक लोकांना दडपण जरी असलं तरी लोकं आम्ही जेव्हा घरी त्यांना घर टू घर भेटायला जातो त्याच्यानंतर लोकं आम्हाला सांगतात की बाबा तुम्ही काय घाबरू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहे. मतदानाच्या वेळी तुम्हाला निश्चितपणाने दिसेल, निकालाच्या दिवशी दिसेल की धनुष्यबाण सगळीकडं इथं चित्र झालेलं आहे. त्यामुळे एक फार उत्साहाचं वातावरण या निमित्त आहे आणि फार चांगलं वातावरण तुम्हाला निश्चितपणाने 3 तारखेला धनुष्यबाण या इथं धनुष्यबाण म्हणजे शिवसेनामय झालेलं दिसेल.
आता तुम्ही जे म्हटलात की दडपणशाही चालू आहे, तर जे आता नेते मंडळी आहेत त्यांची जर आपण भाषणं बघितली तर त्यामध्ये विचार करू किंवा बघून घेतो अशा प्रकारे जे वल्गना सध्या चालू आहे किंवा अशा प्रकारची घोषणा केल्या जाते, यामुळे उमेदवारांच्यावर काय फरक पडला किंवा याचा कसा परिणाम होईल वाटतो?
नाही नाही, लोकं हुशार असतात फार. तुम्ही कुणाला मारून मांडून हे काय करू शकत नाही. आता मुश्रीफ साहेबांनी पण धमकी दिली आणि समरजित राजे पण म्हटले वाटतं मी काय बघून घेतो. आता त्यांनी जरी म्हटलं असलं तरी लोकच शेवटी मतदान करत असतात, बटन दाबत असतात आणि आत कोण जाऊन कुणाचं बटन दाबते हे कधी कुणाला आजपर्यंत कळालेलं नाही. त्यामुळे लोकं मला वाटते 2 तारखेला आम्हाला फार मोठ्या पद्धतीनं मतदान करतील. आता त्यांनी मनी आणि मसल पॉवर वापरलेला आहे, दडपण आहे. अनेक जणांना त्यांच्या गटात लोकांना त्यांनी सांगतात की हात मिळवणी केला जरी भेटला मला आता प्रचार फेरीत तरी तुमच्यावर मी कारवाई करणार. ठीक आहे, पुढं त्यांना त्यांची लोकं बघून घेतील, मी त्यांच्यावर काय बोलणं उचित होणार नाही. पण मला असं वाटतं की या लोकशाहीमध्ये लोकशाही टिकली पाहिजे, यासाठी मतदान प्रचार म्हणजे मतदान केंद्रावर लोकांना मतदान योग्य पद्धतीने करून देणे हा एक आमचा धर्म आहे आणि हे आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि त्याच पद्धतीने आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
पण ज्या पद्धतीने विरोधक आता प्रचार करत आहेत ती पद्धत कितपत योग्य आहे? आता तुम्ही देखील प्रचार फेरी फिरत असताना त्यांचे पण जरी नेते भेटले तर त्यांना तुम्ही भेटताय वगैरे असे व्हिडिओ सध्या व्हायरल होताना पाहिलेत मी, तर की हे म्हणजे दोन्हीतला फरक तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, काल आम्ही प्रचार फेरी करत असताना आमचे जवळपास 400-500 लोकं होते आणि त्यांचे काही लोकं आम्हाला त्यानिमित्त भेटले. त्यामध्ये त्यांचे उमेदवार, आता मी नावं घेऊन त्यांना अडचणीत आणणार नाही, ते उमेदवार भेटले. इथे कागलचे फार मोठे इंस्टाग्रामचे स्टार आहेत, ते पण मला भेटले. आणि ते भेटल्यानंतर सहज आता आम्ही मित्र आहोत, आम्ही म्हणजे भेटलो त्या पद्धतीनं, पण त्यांना एक चेहऱ्यावर त्यांच्या दडपण मला दिसलं. पण मला भेटल्यानंतर ते दडपण कुठंतरी कमी झालेलं मला असं वाटलं. आता मी त्यांच्याबद्दल जर बोललो तर त्यांचे जे नेते आहेत त्यांना आजच बोलवून घेतील आणि सांगतील की वीरेंद्र मंडलिकला का भेटला. त्यामुळे मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही. माझी विनंती हीच राहील मुश्रीफ साहेबांना, समरजित राजेंना की लोकशाहीमध्ये लोकांना मतदानाचा अधिकार आहे, त्यांना मतदान करू द्या. 3 तारखेला कळू द्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या ना. घाबरायचं काय
खरं तर ग्राउंड लेवलला फिरताय तुम्ही, जे आता युती झाली आहे, युतीला कितीपत लोकांनी म्हणजे मान्य केले, ॲक्सेप्ट केले असं वाटतंय तुम्हाला?
त्यांच्या युतीला?
हां,
नाही नाही, त्यांच्या युतीला मान्य केले का नाही हे आम्हालासुद्धा 3 तारखेलाच कळेल. पण आता आम्ही जे फिरताना आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे ना, हा फार चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतो आहे. आता आम्ही बाजारपेठेतनं सुद्धा रॅली आमची आली, बाजारपेठेतनं सुद्धा येत असताना लोकं आम्हाला लांबनंच हात करून म्हटले की येऊ नका, थांबला तरी चालते, पण आम्ही आहे तुमच्याबरोबर, एवढं म्हटले तरी आम्हाला बास आहे. निश्चितपणानं कागल शहरामध्ये तुम्हाला शिवसेनेचा टक्का वाढलेला, मतदानाचा टक्का वाढलेला दिसेल असं मला एक सार्थ विश्वास आहे.
एक राजकीय प्रश्न विचारतो, यावेळी पूर्ण डबा हा मंडलिक पॅनल खाईल का असं वाटतंय का?
ते तेव्हा खिमाच आहे ते. नाही नाही, डबा खायचा कोणाचा आमचा विषय नाही आहे. मी त्यावेळी मला वाटते विधानसभेच्या वेळी मुश्रीफ साहेबांना हेच बोललो होतो की आजपर्यंत माझ्या आईने मला डबा द्यायचा सोडून, म्हणजे तो विषय वेगळा होता, खिम्याचा डबा तुम्हाला दिला आहे, कधी तुम्ही मोठं मन करून मला डबा द्याल का? आता मुश्रीफ साहेब ज्यावेळी आमच्याबरोबर होते त्यावेळी ईदच्या निमित्त अनेक वेळा मंडलिक साहेबांना बोलवायचे, पण आम्ही घरात तिथं कधी त्यांनी डबा पोच केला नाही. मग त्याच्या सगळ्याची पोचपावती म्हणून तुमच्या म्हणजे वीरेंद्र मंडलिकला, मंडलिक साहेबांच्या नातवाला कधीतरी तुम्ही पाठिंबा देणार काय, काय कायम खेचायचंच, पाय खेचायचं काम करणार, हा माझा प्रश्न त्यांना होता. पण ठीक आहे, त्यांना आता त्यांचं त्यांचं लखलाभ. आम्ही एवढंच सांगतो की मी सुद्धा आज विधानसभेला निवडणूक लढवायच्या इच्छुक उमेदवार इथं निश्चितपणानं आहे आणि मी पुढची विधानसभा लढवणारच आहे. त्यामुळे लोकांनासुद्धा आता भेटत असताना लोकं म्हणतात की आता तुमच्याबरोबर आम्ही दादा आहोत, तुम्ही फक्त अशा पद्धतीचा संपर्क इथं कागलमध्ये ठेवा आणि संपर्क ठेवला तर मला विश्वास आहे की येत्या विधानसभेलासुद्धा मी शड्डू मारणार आणि 100% गुलाल मला लागणार.
कुठंतरी त्यांनी एक पाऊल मागे घेतला असतं, तुम्ही कुठं पाऊल मागे घेतलं तरी बिनविरोध होऊ शकला असतं कागलचे.
नाही, त्यांनी सांगितलंच नाही ना कोणाला. अचानक जे दोघं एकत्र आदल्या दिवशी आले आणि त्यांनी पॅनल डिक्लेअर केलं, त्यांची अनेक लोकं नाराज आहेत. त्यांच्यासुद्धा जवळपास 350 लोकांनी अर्ज दाखल केले होते. त्या 350 लोकांना त्यांनी बोलवून घेऊन सांगितलं की बाबा तुम्ही अर्ज माघार घ्या, आणि ही युती झालेली कुणाला माहीतच नव्हती. त्यामुळे जर कदाचित 1-2 महिन्याआधी युती झाली असती आणि मग या गोष्टी तशा झाल्या असत्या, घडल्या असत्या, तर एखाद्या वेळेस समजलं असतं. पण अचानक हुकुमशाह पद्धतीनं दोघं पण आले आणि दोघांनी सांगितलं की आम्ही एकत्र आलो आहे, तुम्ही आता गप बसायचं, तुम्हाला काय अधिकार आम्ही देणार नाही, आमचं आम्ही ठरवले. म्हणजे हे लोकशाहीमध्ये बरोबर नाही.
तुम्ही आता ग्राउंडवर फिरतायच, त्याबरोबर शिवसेनेचे आणखी काही नेते किंवा आणखी काही मंडळी येणाऱ्या काळामध्ये कागलमध्ये येणार असे आहे का?
हो, पालकमंत्री आंबेडकर साहेब इथं निश्चितपणाने येणार आहेत. त्याच पद्धतीनं आमदार क्षीरसागर साहेब हे सुद्धा येणार आहेत व आम्ही शिंदे साहेबांनासुद्धा विनंती केलेली आहे की आम्हाला एक रोड शो किंवा एक सभा इथं कागलमध्ये मिळावी. आज त्यांचं कन्फर्मेशन संध्याकाळपर्यंत आम्हाला येईल. जर शिंदेसाहेब आले तर मला वाटतं आमची नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक सहित अशा सीटा इतक्या फरकानं निवडून येतील की निश्चितपणानं तुम्हाला सर्व ठिकाणी शिवसेनाच शिवसेना दिसेल असा मला विश्वास आहे. आता बघू आजच्या संध्याकाळी आम्हाला कळेल.
3 तारखेचं काय चित्र असेल?
3 तारखेला धनुष्यबाण तुम्हाला गैबी चौकामध्ये राम मंदिरच्या इथे आणि स्टँडपाशी फडकलेला दिसेल असं मला वाटतं.
एकंदरीत पाहिलं तर वातावरण जे भगवं होणार आहे. 3 तारखेला निकालातून ही जनता नेमकं कोणत्या कोणाच्या पारड्यामध्ये मतदानाचा हक्क टाकते हे पाहणं गरजेचं राहणार आहे. लाईव्ह मराठी, सलमान जमादार, kolhapur.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.